महाराजांनी पुन्हा जन्म घेतलाच पाहिजे, कारण इथे मी बघतोय, मी आता सध्या काशीमीरामधून चाललोय, म्हणजे काही लोकांना त्याचं लेणं देणं पण नाहीये. उद्या काय आहे, आपण कुठे राहतोय. बऱ्याच जणांचे चेहरे असे पडलेले आहेत ज्यांना काही पडलेलं नाहीये. आणि छत्रपती शिवाजीमहाराज आपले आराध्य दैवत आहेत, म्हणजे ज्यांनी स्वराज्य मिळवून दिला. <clears throat> Marathi माणसा जागा हो, आपले संभाजीराजे यांच्यावरती तो मूवी आहे. तर असं वाटतंय त्यावेळी महाराजांच्या काळात आपण जन्म घेतला असता तर. छत्रपती शिवाजीमहाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. शिव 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 शिव. महाराज महाराज पुन्हा जन्म घ्या, महाराज महाराज पुन्हा जन्म घ्या. महाराज देशाला वाचवायचं असेल तर पुन्हा जन्म घ्या, महाराज तुम्ही पुन्हा जन्म घ्या. जय भवानी, जय शिवाजी. गरजतो मराठा. छत्रपती शिवाजीमहाराज की जय म्हटल्यावरती अंगावर असे काटे आले, तसं सळसळतंय. महाराज पुन्हा जन्म घ्या असं सांगताना मला हे सांगायचं वाटतंय मंडळी, महाराजांनी पुन्हा जन्म घेतलाच पाहिजे. कारण इथे मी बघतोय, मी आता सध्या काशीमीरामधून चाललोय, काशीमीरा मीरा रोडला. उद्याची जी शिवजयंती आहे आपली महाराजांची, ती जय्यत तयारी चालू आहे. तर ती तयारी चालू असताना हा रोड डायव्हर्ट केलाय. हा प्रॉब्लेम नाही मी सांगत आहे, परंतु तर मी हे सांगत होतो की आता मी काशीमीरामधून निघालोय, परंतु मी बाहेर बघताना मला असं जाणवलं की बऱ्याच जणांचे चेहरे पडले होते, म्हणजे काही लोकांना त्याचं लेणं देणं पण नाहीये. उद्या काय आहे, आपण कुठे राहतोय, हे बऱ्याच लोकांना म्हणजे <coughs> सर्व जातीतले, सर्व धर्मातले सर्व लोक राहतात इथे. परंतु मी कुठल्या पर्टिक्युलर धर्मावर किंवा जातीवर बोलणार नाहीये, परंतु मी बाहेर बघतोय तर प्रत्येकाचे म्हणजे बऱ्याच जणांचे चेहरे असे पडलेले आहेत ज्यांना काही पडलेलं नाहीये. आणि छत्रपती शिवाजीमहाराज आपले आराध्य दैवत आहेत, म्हणजे ज्यांनी स्वराज्य मिळवून दिला, <clears throat> यांची उद्या जयंती आहे. तर ही जी कंडिशन मी किंवा ही जी परिस्थिती बघतोय की ट्रॅफिक तर आहे, गाड्या बऱ्याच आहेत, गाड्या बाहेरून पण येत असतात, इथल्या आहेत, मुंबईतल्या आहेत, म्हणजे अं, सांगायचं मला एवढंच आहे की छत्रपती शिवाजी महाराज महाराजांमुळे आपण ह्या महाराष्ट्रात, हा दे ह्या देशात आपण वावरतोय. एक छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपण हे स्वराज्य मिळवलेलं आहे आणि आपण इथे जगतोय, हसत खेळत आपण आयुष्य जगतोय आणि आपल्या पुढच्या पिढीने पण आपले आयुष्य असंच जगावं म्हणून मी म्हणजे सांगू इच्छितो, तुम्ही सर्व भारतीय किंवा आपण मराठी बांधव स्पेशली तुम्ही लक्ष द्या की बघा इथे आता काय काय चालू आहे. म्हणजे मी पण अं, बरंच अनुभवतोय. तर मराठी माणसा जागा हो, एवढंच मला मेसेज द्यावासा वाटतोय उद्याच्या शिवजयंती निमित्ताने. तर सध्या मी ऐकलंय, म्हणजे सध्या सध्या मी ऐकलं असं म्हणतोय, कारण फिल्म इंडस्ट्रीपासून मी थोडा लांबच असतो. तर पिक्चर वगैरे मी ऐकून आहे, तर छावा मूवी आलेला आहे, तर आपले संभाजीराजे यांच्यावरती तो मूवी आहे. तर आत्ताच मी काल अ, माझ्या अ, मुलीकडून पण ऐकलंय, रिपोर्ट पण काल मी वाचला. तर असे जे आत- असा जो इतिहास आहे, काही इतिहास आहे, तो आपल्या पुढच्या पिढीला कळावा ही माझी पण कळकळीची विनंती आहे. आणि रक्त सळसळते, अंगावर काटे येतात, असं वाटतंय त्यावेळी महाराजांच्या काळात आपण जन्म घेतला असता तर. बस एवढंच सांगेन मी. आणि मराठी बांधव, मराठी भारतीय, तुम्ही सर्व आपण जागे व्हा, लवकर जागे व्हा आणि <clears throat> पुढचा पुढचा काळ आपलाच असावा हीच माझी मनापासून इच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.